नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुळशी हवेलीचे माजी आमदार, RPIचे नेते, जिल्ह्याचे अध्यक्ष श्रीकांतजी कदम यांनी मंत्री महोदय, सार्वजनिक बांधकाम मंत्री महोदय दादासाहेब भुसे यांची भेट घेऊन इंडिया रोड चांदणी चौक ते ताम्हिणी घाट रस्त्यासंदर्भामध्ये मंत्री महोदय दादासाहेब भुसे यांच्याशी सविस्तर चर्चा करून चांदणी चौक इंडिया रोड ते ताम्हिणी घाट या रस्त्यावरती येणारे साकव, पूल, ओढे, नदी, नाला, विशेषतः पिरगुट घाट, भुगाव, भुकुम, ओवूड रस्त्यावरती असणारं खड्डे या सर्व ठिकाणी येणाऱ्या अडचणी लेखी स्वरूपामध्ये त्यांना सांगण्यात आल्या. यावरती मुख्य अभियंता यांच्याशी दादासाहेब भिसे यांनी फोनवरून संपर्क करून मुळशी तालुक्यातील चांदणी चौक ते ताम्हिणी घाट रस्त्यावरती स्वतः पाहणी करून कामाचा दर्जा तपासण्यासाठी आदेश देण्यात आले. यावेळी माजी आमदार शरद ढमाले आणि श्रीकांतजी कदम यांनी मुळशी तालुक्याच्या समस्या समजून सांगितल्या.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.